ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या दरवाढीच्या मागणीसाठी आणि शेतकरी नेते धनाजी चुडमुंगे यांच्यावरील हल्ल्याच्या निषेधार्थ आज कुरुंदवाड शहर बंद यशस्वीपणे पाळण्यात आला. ऊसाला प्रतिटन 4000 रुपये मिळावा या प्रमुख मागणीसाठी व्यापारी, शेतकरी आणि नागरिकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत हे आंदोलन अधिक प्रभावी केले. रविवारी सकाळी शहराच्या मध्यभागी असलेल्या पालिका चौकात मोठ्या संख्येने शेतकरी, कार्यकर्ते आणि नागरिक जमले. यावेळी उपस्थित सर्वांनी धनाजी चुडमुंगे यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला. यावेळी ShivSena शहरप्रमुख बाबासाहेब सावगावे, राजू आवळे, अण्णासाहेब चौगले यांच्यासह अरुण आलासे, अभिजित पवार, सचिन मोहिते, सुनील कुरुंदवाडे, जय कडाळे, सुधाकर औरवाडे, शिवाजीराव रोडे, गोपाळ चव्हाण, सर्जेराव बाबर यांनी शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अत्यंत आक्रमक भूमिका मांडली. या नेत्यांनी शासनाला तात्काळ ऊस दराचा निर्णय घेण्याचा अल्टिमेटम दिला. पुढील काळात हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे द्या, ऊसाला योग्य दर मिळालाच पाहिजे आणि शेतकऱ्यांवर हल्ले थांबवा या जोरदार घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला होता.
सगळे मिळून एकच दर ठरवतात. तसं आम्ही देखील संघटनेचं, अंकुश संघटनेचे धनाजी चुडमुंगे यांच्यावर हा जो हल्ला झाला त्याचा स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत मी जाहीर निषेध करतो. भविष्य काळात आम्ही देखील सगळे सर्वजण एकत्र येऊन ऊस दरासाठी लढा देऊ व सर्वसामान्य शेतकऱ्यांनी न्याय मिळवून द्यायचं काम करू.
या आंदोलनात बट्टू उमडाळे, आप्पासाहेब भोसले, राजेंद्र पेले, आप्पासाहेब गावडे, बापूसाहेब जोंग, केरबा प्रधाने, विठोबा कोळेकर, चंद्रकांत आलासे, बाहुबली चौगले, सर्जेराव बाबर, सुरेश कांबळे, दादासाहेब चौगले, बाबासाहेब मालगावे यांच्यासह विविध शेतकरी संघटनेचे पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.